नमस्कार, नेचर्स फूड मध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही खूप छान प्रतिसाद दिलात आमच्या लाकडी गोष्टींना. तर आपण घेऊन आलेलो लहान मुलांसाठी एज्युकेशन टॉईज, ज्याच्यामध्ये तुम्हाला लाकडी शेप्स वगैरे मिळतील, मुलांना ABCD slates मिळतील, झेंगा असणारा गेम आहे. त्यानंतर तुम्हाला लाकडामध्ये मिळणाऱ्या गाड्या सुद्धा मिळतील मुलांसाठी. सुंदर असा गाड्यांचा कलेक्शन आहे आपल्याकडे. त्यामध्ये तुम्हाला मॅग्नेटिक ट्रेन बघायला मिळेल, रिंगण आहेत लहान बाळांसाठी, लाकडी ट्रेन मिळणार तुम्हाला. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे होम डेकोरेटचे सामान सुद्धा आहे. तिकडे तुम्हाला मोठ्या मोठ्या गाड्या सुद्धा बघायला मिळतील, ज्यांची स्टार्टिंग रेंज ही 400+ आहे. त्यानंतर तुम्हाला आता गोकुळाष्टमी विशेष असं श्रीकृष्णाचा पाळणा बघायला मिळेल, जो पूर्ण शिशम लाकडामध्ये बनवलेला आहे आपण. त्याला बुरशी, फंगस, वाळवी लागणार नाही. शिवाय तुमचं काम झाल्यानंतर तुम्ही याला बंद करून ठेवूही शकता.
ओके, फोल्डेबल आहे.
फोल्डेबल आहे हा पूर्णपणे. तुम्ही ह्याला हा तुम्हाला 1100 आणि 1200च्या रेंजमध्ये मिळणार, कारण याच्यामध्ये दोन साईज अवेलेबल आहेत.
आणि त्याची काय रेंज आहे?
त्यामध्ये तुम्हाला मेटल मध्ये सुद्धा मिळेल. आणि जर तुम्हाला तात्पुरता असा साधा पाळणा घ्यायचा असेल तर आपल्याकडे 300 मध्ये हा पाळणा सुद्धा अवेलेबल आहे. तुम्ही हा पाळण्याला सुद्धा होम डेकोरेट करून तुमच्या पद्धतीने तुम्ही सजवू शकता पाळणा. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत आपल्याकडे होम डेकोरेटसाठी. आता गोकुळाष्टमी विशेष तुम्ही मोर घेऊ शकताय. बाळगोपाळांना मोर खूप प्रिय होते, त्यामुळे मोर आहे आपल्याकडे. गौमाता मिळेल, गजलक्ष्मी आहे. त्यानंतर शिशम मध्ये आपल्याकडे कलेक्शन आहे. तुम्हाला लाकडी कप मिळतील. हे बघा, याची जी वॉर्निश आहे ना ती जाणार नाही, तुम्ही कितीही गरम पदार्थ टाका याच्यामध्ये. आणि याची रेंज आहे 350. त्यामध्ये तुम्हाला वाईन ग्लास सुद्धा मिळतील, जे पूर्ण अखंड पीस मध्ये बनवलेले आहेत आपण. तसंच हे ब्लॅक शिशम मध्ये गजलक्ष्मी आहे.
त्याची काय रेंज आहे?
ह्याची रेंज 400 आहे मॅम. ह्याच्यामध्ये 400 पासून स्टार्टिंग रेंज आहेत आपल्याकडे. सागात आणि शिशम मध्ये अशा दोन्ही प्रकारामध्ये आपल्याकडे आहेत अवेलेबल. दोन्ही लाकूड वापरलेल्या गोष्टी आहेत आपल्याकडे. धूप स्टँड आहेत. हे शिशम लाकडामध्ये आहे, त्यामुळे बुरशी वगैरे याला लागणार नाही. फक्त जेव्हा तुम्ही यूज कराल लाकडाचा कुठलाही प्रोडक्ट, तेव्हा फक्त 2 थेंब खोबरेल तेल लावायला विसरायचं नाही, कारण त्याने त्यांची लाईफही वाढते आणि ते क्लिनिंगही होतं. आता आपल्याकडे आहेत शीशममध्ये लाकडी पोलपाट आहेत. ह्याला आपण खिळे किंवा स्क्रू लावले नाहीत. ह्याचे जे पाय आहेत ते पूर्ण मुवेबल आहेत. ह्याला वर्षानुवर्ष वापरू शकता. मी त्याची 1 इयर वॉरंटी मिळते तुम्हाला. एका वर्षात त्याला बुरशी, फंगस, वाळवी काही लागल्यास, हा लाकूड जरी फुगलास तर तुम्हाला रिप्लेसमेंटमध्ये नवीन पीस होम डिलिव्हरी केला जाईल. तसाच आपल्याकडे अखंड पीस सुद्धा आहे, जो शिशम लाकडामध्येच आहे.
ह्याची जी स्टार्टिंग रेंज आहे ती 1000, 1100 आणि 1200च्या रेंजमध्ये आहे. म्हणजे 10 इंच, 11 इंच आणि 12.5 इंच मध्ये मिळणार. आणि हे जे आहे हे 600, 700, 800च्या रेंजमध्ये मिळतील तुम्हाला. दोघांचं लाकूड सेम आहे, क्वालिटी सेम आहे. फरक इतकाच की ह्याला आपण पाय लावलेले आहेत आणि हा पूर्ण वन पीस आहे. तसंच आपल्याकडे शिशम मध्ये ना चॉपिंग पॅड आलेले आहेत. त्यात तुम्हाला वेगवेगळे शेप्स बघायला मिळतील, कारण आता थोडे फंकी शेप्स आणले. तुमच्या किचनला एक वेगळा लुक मिळेल याच्यामुळे. तुम्ही प्लास्टिक यूज करणार तर ते तुसे जाणार, प्लास्टिकचे ते अनहायजेनिक असतात. आणि जर तुम्ही लाकडाचे यूज करणार तर ह्याला कटिंग करताना तुमचे चरे पडणार पण तुसे निघणार नाही. स्टील यूज करणार तर तुम्ही जितकं कट करणार तुमच्या सुरीची धार जाणार, शिवाय त्याचा कटकट कटकट आवाज येईल, तो वेगळा इरिटेट करणार. त्याप्रमाणे आपल्याकडे सागाचे सुद्धा आहे.
आणि काय ह्याची रेंज आहे स्टार्टिंग?
शिशम तुम्ही घ्याल ना तर शिशमचे जे चॉपिंग पॅड आहेत ते 700, 800, 1000 आणि 1200च्या रेंजमध्ये मिळतील. पण जर तुम्ही साग घ्याल, हे पूर्ण वन पीस अखंड पीस बनवलेले आहे. त्याची स्टार्टिंग रेंज तुम्हाला 300 पासून मिळणार, 1200 पर्यंतच्या साईज आहेत आपल्याकडे. त्यानंतर हेअर स्टिक आलेल्या आहेत सुंदर अशा.
हे कसे आहेत?
ही 120 वाली आहे आणि ही 100 वाली आहे. अशा दोन प्रकारच्या हेअर स्टिक आहेत. शिवाय आता गणपतीमध्ये हळदी कुंकवाला वाण वगैरे देण्यासाठी अगरबत्ती स्टँड आहेत आपल्याकडे. हे तुम्ही वाण म्हणून देऊ शकताय कोणालाही. त्यामध्ये छोटे सुद्धा अवेलेबल आहेत. छोटे 80 रुपये आणि वॉल हँगिंग घ्याल तर 100 रुपयाच्या रेंज मध्ये आहे.
अच्छा, ते वॉल हँगिंगचे आहेत.
हे वॉल हँगिंग मध्ये आहेत आणि हे तुम्हाला फक्त ठेवायचे आहे.
हे देखील सुंदर आहे, बघू शकता.
हे थोडा वेगळा शेप दिलाय, पण हे अगरबत्ती स्टँड आहे.
अगरबत्ती स्टँड आहे, ओके.
आणि हे धूप स्टँड आलेलं आहे आता नवीन.
हे कसं आहे?
हे 200 ला आहे. 200च्या रेंज मध्ये आहे. शिशम लाकडामध्ये बनवले, विथ पितलाचं वर्क आहे त्याच्यावरती. तुम्हाला असे वेगवेगळे अगरबत्ती स्टँड सुद्धा बघायला मिळतील आपल्याकडे. त्यानंतर लाकडी कोंब आहेत आपल्याकडे. हे Nature's Wood म्हणजे आमच्या ब्रँडनी बनवलेल्या कोंब आहेत, ज्या लिंबाच्या लाकडापासून बनलेल्या आहेत.
अच्छा, त्याच्यामध्ये वेगवेगळे फोममध्ये पण
वेगवेगळे बघायला मिळतील तुम्हाला. आणि ह्याचे मुख्य वैशिष्ट्य असं आहे कोंबचं की तुम्ही ह्या यूज केल्यानंतर हेअरफॉल वगैरे होणार नाही तुम्हाला, हेअर डॅमेज होणार नाही, डॅन्ड्रफचा प्रॉब्लेम होणार नाही आणि केसांचा ज्या गुत्ता असतो तो सहज सुटला जातो या कोंबमुळे. लाकडाचे चम्मच सुद्धा आहेत आपल्याकडे. 12ही महिने मिठात, मसाल्यात, साखर लोणच्यामध्ये तुम्ही ठेवू शकता आणि ती पूर्णतः वॉशेबल आहे.
हे कसे आहेत?
ते 100-100च्या रेंजमध्ये आहेत, कुठलेही घ्याल तरी.
कुठले पण घेतले तरी 100च्या रेंज.
हो, कोणतेही घ्याल तुम्ही, तुमच्या किचनच्या अकॉर्डिंग, तुमच्या बरणीच्या अकॉर्डिंग तुम्हाला हवंय तशा घेऊ शकताय. ते 100 रुपयाच्या रेंजमध्येच आहेत. याला बुरशी, फंगस, अळवी अजिबात लागणार नाही. त्यानंतर आपल्याकडे हे जे आहेत ना, हे स्पायसेस बॉक्स आहेत, जे शिशम लाकडामध्ये बनवलेले आहेत आपण. ह्याच्यामध्ये जे तुमचे मसाले आहेत, आता पावसाळी सीझन चालू आहे, मसाले ओलसर होतात, त्यानंतर त्याला वगैरे पकडतात. तर हे जे आहे मसाले बॉक्स आपले, हे एअर लॉक आहे. त्यामध्ये तुमच्या मसाल्यांना बुरशी, फंगस प्रकार लागणार नाही. ते एअर लॉक आणि सेफ राहणार.